नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने आले पिकामध्ये आपणाला जी कंदकूज लागते किंवा सड लागते, त्याचबरोबर आपणाला चांगल्या पद्धतीने जास्तीत जास्त फुटवाला फुटवा मिळाला पाहिजे. तसेच सध्या आपणाला दुपारी चार नंतर किंवा तीन नंतर धोधो पाऊस जाणवत आहे, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी अचानक कडक ऊन पडत आहे, त्यावेळी आपणाला प्रामुख्याने कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजेत, त्याचबरोबर ज्यावेळी आपण भर लावणार आहे किंवा भर लावण्याच्या अगोदर आपणाला जास्तीत जास्त फुटवा मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपला प्लॉट हा डेव्हलप झालेला आहे. त्याचबरोबर आपल्याला कोणत्याही प्रकारचा पिवळापणा असेल किंवा आपण पाहू शकता स्टंपची जाडी असेल किंवा आपण स्टंपसुद्धा पाहू शकता, त्याचबरोबर हा नवीन निघणारा आपण फुटवासुद्धा पाहू शकता. अशा पद्धतीने प्रत्येक याच्यामधून आपल्याला फुटवा हा निघालेला पाहायला मिळत आहे. तर त्यावेळी आपणाला खतांचं मॅनेजमेंट असेल किंवा न्यूट्रिशन मॅनेजमेंट हे कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्याचबरोबर जो सडवा रोग जाणवतो किंवा कूज लागते त्याच्यामुळे आपणाला जी पसरत जाते की ज्याच्यामुळे आपणाला प्लॉटचा प्लॉट हा खराब झालेला पाहायला मिळतो, याच्यासाठी आपण कोणती ड्रेंचिंग असेल किंवा ड्रिपच्या माध्यमातून आपण कोणतं ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं पाहिजे याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. अशा पद्धतीने प्लॉट डेव्हलप झाला, आपणाला जर सडव्याचा प्रॉब्लेम जाणवत असेल तर पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्याच्यामध्ये तुम्ही striker हे एकरी एक किलो striker व त्याच्यासोबत antracol हे पाचशे ग्रॅम याचं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता. ते जर नाही जमलं तर तुम्ही ॲग्रेस या कंपनीचं ऑक्झिपॉन्ड हे तु हे सुद्धा तुम्ही सडव्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करताना आपणाला पाहायला मिळतं. त्याचं एकरी दोन दोन लिटर आपण ड्रिपच्या माध्यमातून असू दे किंवा ड्रेंचिंगच्या माध्यमातून एकरी दोन लिटर हे वापरू शकतो. याचं ॲप्लिकेशन झालं, जर सडवा जाणवत असेल तर याचं ॲप्लिकेशन करू शकतो. त्याचबरोबर आपणाला जास्तीत जास्त फुटवा मिळवायचा आहे किंवा जे स्टंप आहे त्याची जाडी मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन की ज्याच्यामध्ये तुम्ही I C L कंपनीची अकरा छत्तीस चोवीस ही खताची ग्रेड एकरी चार किलो, त्याच्यासोबत आपणाला स्प्राऊट हे एकरी दोन लिटर स्प्राऊट व चांगल्या दर्जाचं आपणाला मायक्रोन्यूटन हे ड्रिपच्याद्वारे देऊन घ्यायचं आहे. जर कंटिन्यू पाऊस किंवा धोधो पाऊस पडत असेल, बेडमधून पाणी जर वाहत असेल तर त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर तुम्ही ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट हे सात ते आठ किलोपर्यंत आपण एकरी मॅग्नेशियम सल्फेट हे सात ते आठ किलो, त्याच्यासोबत बारा एकसष्ट झिरो हे खत चार ते पाच किलो व त्याच्यासोबत तुम्ही एखादं चांगल्या दर्जाचं ह्युमिक ॲसिड असेल किंवा चांगलं आपण ह्युमिस्टार घेऊ शकतो कॉम्पो कंपनीचं किंवा चांगलं एखादं ह्युमिक हे वापरू शकता. हे दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन झालं. दोन ड्रिपचे ॲप्लिकेशन झाली, त्याच्यानंतर तीन ते चार दिवस गॅप द्या. तीन ते चार दिवसानंतर तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून चोवीस चोवीस झिरो हे खत आपणाला दोन दोन दिवसाच्या आडानं दोन ड्रिपची ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये एकरी जर तुम्ही सोडणार असाल तर एकरी आपणाला वीस किलोपर्यंत हे ड्रिपद्वारे एकरी वीस किलो म्हणजे जरी एक बॅग तुम्ही दोन टप्प्यात जरी सोडली तरी अतिशय चांगला रिझल्ट तुम्हाला जे फ्लाव जे आपणाला प्रामुख्याने जे आपणाला काळोखी आहे किंवा जो फुटवा आहे तो चांगल्या पद्धतीने कमी खर्चामध्ये आपणाला मिळालेला हा पाहायला मिळेल. जर सडवा जाणवत असेल तर ऑक्झिपॉन्ड किंवा तुम्ही स्ट्रायकरचं हे ड्रिपचे ॲप्लिकेशन देऊ शकता. तर आपणाला फवारणीचं नियोजन हे कशा पद्धतीने करायचं आहे, आपणाला प्रामुख्याने जर अळीवर्गीय कीटक हे जास्त प्रमाणात जाणवत असतील तर तुम्ही फवारणी करू शकता की ज्याच्यामध्ये दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर एम एल तुम्ही ॲम्प्लिको घ्या, त्याच्यासोबत कवच फ्लो हे चारशे एम एल व त्याच्यासोबत एखादी खताची ग्रेड मग तुम्ही अकरा छत्तीस चोवीस याचासुद्धा वापर हा प्रति लिटर पाण्यासाठी तीन ते चार ग्रॅम घेऊन वापर करू शकता. जर कमी प्रमाणात जर तुम्हाला अळीवर्गीय कीटकाचा प्रादुर्भाव हा जाणवत असेल किंवा प्रिव्हेंटिव्हला जर स्प्रे घ्यायचा असेल तर दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर एम एल प्रोक्लेम, शंभर ग्रॅम प्रोक्लेम, त्याच्यासोबत नेटिओ शंभर ग्रॅम, चांगल्या दर्जाचं सिलिकॉन हे आपणाला दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे ग्रॅम व अकरा छत्तीस चोवीस हे खताची ग्रेड आपण दो तीन ते चार ग्रॅमपर्यंत प्रति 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 लिटरसाठी घेऊ शकतो. म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी आपण पाचशे ते सहाशे ग्रॅमपर्यंत याचा वापर करू शकतो. हा स्प्रे देऊ शकता. दोन ते तीन दिवस गॅप द्या. दोन ते तीन दिवसानंतर जर तुम्हाला प्रामुख्याने पिवळटपणा जाणवत असेल तर तुम्ही एखाद चांगल्या दर्जाचं मायक्रोन्यूटन त्याच्यासोबत एखादं सीवीड व एखादं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक मग अँट्राकॉल घेऊ शकता, झेड अठ्ठ्याहत्तर असेल याचा वापर करू शकता की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने पिकाची ग्रीनरी असेल किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना हा पिवळेपणा जाणवत असेल त्याच्यासाठी तुम्ही ड्रिपचे ॲप्लिकेशन देऊ शकता की पाटील बायोटेकचं फेरोस्ट्रा हे आपणाला एकरी एक किलो फेरोस्टार व त्याच्यासोबत त्यांचंच ह्युमॉल गोल्ड हे एकरी पाचशे ग्रॅम याचं जर ॲप्लिकेशन दिलं जर आपल्या पिका आपल्या जमिनीमध्ये फेरची डिफिशियन्सी असेल किंवा चुनखडीयुक्त जर जमीन असेल तर निघणारा कोंब हा पिवळा निघालेला पाहायला मिळतो किंवा पानं ही पिवळट स्वरूपाची आपणाला पाहायला मिळतात. त्याच्यासाठी तुम्ही कोणतंही मायक्रोन्यूटन सोडलं किंवा खताचे ॲप्लिकेशन दिले तरीसुद्धा तुम्हाला रिझल्ट हा जाणवत नसेल तर तुम्ही एकरी एक किलो फेरोस्टार व त्याच्यासोबत आपणाला ह्युमॉल गोल्ड हे पाचशे ग्रॅम द्यायचं की ज्यामुळे तुम्हाला पाच ते सहा दिवसामध्ये जे पिवळे कोंब निघालेले आहेत किंवा पिवळपणा आहे तो दूर झालेला पाहायला मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने सडवा रोग असेल किंवा पिवळेपणा असेल त्याचबरोबर खतांचं मॅनेजमेंट किंवा फवारण्या ह्या कोणत्या घेतल्या पाहिजेत याच्याविषयी सविस्तर चर्चा केली. तर चला आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.